नमस्कार मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघितले असेल की गेल्या 4-5 दिवसापासून आपल्या चॅनलवरती आपल्याला एकही व्हिडिओ बघायला मिळाला नाही. त्याचं कारणही असं आहे की माझ्या वैयक्तिक कारणाने मला आता इथून पुढे या चॅनलवरती काम करणं शक्य होणार नाही. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आम्ही ज्याकरता तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं, विशेषतः शेतीविषयक मार्गदर्शन आता आम्हाला बघायला मिळेल की नाही मिळेल, बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल की नाही मिळेल, किंवा आजूबाजूच्या सर्वच जिल्हाभरातील असो किंवा राज्यभरातील घडामोडी आपल्याला बघायला मिळेल की नाही मिळेल, तर निश्चितच या प्रश्नाचं उत्तर असं आहे मित्रांनो की सर्वच गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जशाच तशा सुरूच राहील. फक्त स्वरूप असं आहे की माझ्यासोबत जे माझे मित्र आहे तर श्री महेश जाधव सर यांच्या माध्यमातून तुम्हाला इथून पुढे माझ्या चॅनलवरती सर्व घडामोडी बघायला मिळेल. यांचा थोडक्यात परिचय तुम्हाला देतो मित्रांनो की आतापर्यंत शेती क्षेत्रामध्ये खूप चांगला आणि गाढा असा अभ्यास यांचा आहे. विशेष करून फळबाग क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचं, हजारो शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी आतापर्यंत यांनी अगदी ग्राउंड झिरोपासून काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्याभरामध्ये यांचं नाव आहे. विशेष करून शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन ते आतापर्यंत करत आलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते मार्गदर्शन ते जशास तसं करणार आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून जास्त काही बोलणार नाही, परंतु एक नक्कीच विनंती करतो की आतापर्यंत जे तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, विशेष करून सहकार्य केलं, सपोर्ट केला आणि जशा पद्धतीने माझ्यासोबत जे प्रेम दिलं, तर इथून पुढे असा सपोर्ट, असंच प्रेम जाधव सरांसोबत सुद्धा तुम्ही द्याल, त्यांना द्याल आणि त्यांना सुद्धा सपोर्ट कराल, हीच आपल्याकडून एक प्रकारची आशा बाळगतो. आणि विशेष करून जाधव सर आपल्याला इथून पुढे सुद्धा मार्गदर्शन करणार आहे, तर थोडक्यात ते आता या ठिकाणी बोलतील.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, जसं इनामे सरांनी तुम्हाला सांगितलं की अगदी विविध प्रकारचे पिकांची माहिती असेल, इथून पुढे चॅनलवर जे काम चालू होतं पाठीमागे ते सुद्धा इथून पुढे जसं कंटिन्यू करण्याचं जे काम असेल, त्यासोबत नवनवीन पिकांची माहिती असेल, अगदी डीपमध्ये रासायनिक घटकांची माहिती असेल, ही सर्व आपण इथून पुढे या चॅनलवर आपण देत चालू. तुम्ही जसं इनामे सरांना आतापर्यंत सपोर्ट केला, जे प्रेम दिलं, ते सपोर्ट आणि प्रेम असंच चॅनलच्या पाठीशी राहू द्या. आणि जेवढा माझ्याकडनं शक्य होईल तेवढा प्रयत्न करीन की अजून जास्तीत जास्त तुम्हाला कसं नॉलेज देता येईल किंवा माहिती देण्याचा प्रयत्न मी इथून पुढे करत राहील. चला शेतकरी मित्रांनो, आपण भेटत राहू. धन्यवाद.